श्री तुकाराम महाराजांची गाथा आपल्यासमोर सादर करत आहे. सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावी ही विनंती. ओम श्री गणेशाय नमः. ब्रह्मादिक जया लाभाशी ठेंगणे, बळे आम्ही भले शरणांगत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवारुणी. कामधेनुची या क्षीरापार नाही, इच्छेचे वाही वरुषावे. आ बैसले ठाई लागले भरते, त्रिपुटीवरते भेदी ऐशे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहुलाठे हे भोजन, नाही रिता कोण रात राहो. दुजे खंडे तरी उरला तो गा हरे, आपणा बाहेरीन लागे ठाव धुंडावा. इतले जाणावया जाणा, कोड तरी म्हणे म्हणा पारधीच्या कुणा. जाणतेनेची साधाव्या देहाधी काय खरा, देहसबंध पसारा बुजगावणे चोरा रक्षणेशे भासते. तुका करी जागा नको वा संपो अवघा, आहेशी तू अंगांगी डोळे उघडे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ. ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे का देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. आम्ही तरी आस झालो टाकोनी उदास, आता कोण भय धरे. पुढे मरणाचे हरे, भलते ठाये पडो देह तुरंगे हा चढो. तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैशी तैशी, गेले माना मान सुख दुःखाचे खंडन. तुका म्हणे चित्ती नाही वागवित खंती. निंदे कोणी मारी वंदे कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासुनी. देह भोग भोगे घडे, जे जे जोडते बरे, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयाचे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.